नमस्कार, मी bharatbhushanshembekar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, एक छानशी कविता आहे. खरं तर यूट्यूबवरती ही कविता मला मिळाली आणि त्यामुळं कविता कोणी लिहिली हे मला माहिती नाही, पण ज्यांनी कोणी लिहिली त्याचं श्रेय त्यांना देऊन ही मी कविता सादर करतोय. बघा, मे महिना जवळ आलाय, मुलांना सुट्ट्या लागल्यात, त्यामुळे आपल्याकडे पाहुणे येतात, आपण पाहुणे म्हणून कोणाकडे तरी जातो, आपणही आदरातिथ्य करतो, तेही आपलं आदरातिथ्य करतात, शिवाय लग्नसराई, त्यामुळं खाण्यापिण्याचे खरे हे दिवस. तेव्हा मला असं वाटतं की आपण पोटावरती प्रेम करावं मनापासून आणि वजन काटा 2 महिने ठेवावा झाकून. हेच खरं तर या कवितेचं शीर्षक आहे. कविता सुंदर आहे, मनापासून ऐका. उन्हाळ्याच्या सुरुवातीला खायची ओल्या काजूची उसळ, उन्हाळ्याच्या सुरुवातीला खायची ओल्या काजूची उसळ, चव बदलायला कधीतरी मग लागते मिसळ. रसरशीत बिटक्या चोखताना तोंड जातंय माखून आणि वजन काटा 2 महिन्यासाठी ठेवलाय झाकून. कैरीची डाळ आणि झकासपण थंडगार, कैरीची डाळ आणि झकासपण थंडगार, रात्री आईस्क्रीमचा पण मारा चाललाय फार. व्यायाम करायचा निश्चय केलाय सोमवारपासून आणि वजन काटा 2 महिने ठेवलाय झाकून. करवंद, जांभळं, कलिंगड खावी ताव मारून, फणसाचे गरे आणि सांदणं खावा की पोट भरून, रिचवावा पायरीचा रस आणि हापूस खावा कापून आणि वजन काटा 2 महिने ठेवलाय झाकून. आमरसपुरीचं जेवण जेवून करतो थोडा आराम, आमरसपुरीचं जेवण जेवून करतो थोडा आराम, वजन कमी करायसाठी करू नंतर व्यायाम. हाताची बोटं पायाच्या बोटांना लागतात की हो बसून, हाताची बोटं पायाच्या बोटांना लागतात की हो बसून, आणि वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून, वजन काटा 2 महिन्यांसाठी ठेवला आहे झाकून.